अरे तू उतर उतर खाली. बेडूक काढता ह्याचा बघा, काढला ना बेडूक. नमस्कार मित्रांनो, मी संकेत गुरव स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अर्जुन कला मंदिर. तर मित्रांनो, आता आपण जातोय गंगेवर. हां, गंगेवर जातोय आता आपण. तर हे बघा, आपल्याबरोबर आलं आहे पोरही, <laughs> पोरच. तर आता ST येणार आहे, तर STने आपण चाललो आहे गंगेवरती. मी जाऊन आलो एकदा पहिला, पण ह्यांच्यासाठी आता परत जायला लागतं आहे, तर जाऊया आता. चल चल वर तेजो इकडे बघ. हां तेजो, आणि ही आमची बस. राजू हळदण बघ. होय राजू. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे उन्हाळ्या गावात गरम पाण्याच्या झऱ्याजवळ. तर हे बघा लिहिलेलं आहे इथे उन्हाळे गरम पाण्याचा झरा म्हणून. तर आपण आता जातोय तिकडे. तर ती शेडमध्ये दिसते तिथं झरा आहे. आणि इकडे बघा महालक्ष्मी मंदिर आहे इथे, त्याच्या बाजूलाच स्त्रियांसाठी आणि पुरुषांसाठी असे दोन खोल्या पाडलेल्या आहेत आंघोळीसाठी खाली झऱ्याजवळ. आणि बाजूला तुम्ही पाहू शकता नदी आहे. तर मित्रांनो हे बघा, खाली नवीन आहे, बंद केला नाही अजून. काढ कपडा काढ. असं जाणार आहेस का? बॉडी बिल्डर बघा, हा बघा. ए बस जा, ए बस जा. हा तेजस गुरव झाला अजून एवढाच.
व्हिडिओ कशा करताय?
चल जा जा.
आधी तरी टाकतो.
मोबाईल.
राजू इकडे बघणारच नाही.
मला माहित आहे ना, आवडत थांबणार आहेस, परत यायचं पाठते परत खाली. तर मित्रांनो, आता आपण गरम पाण्याच्या कुंडावर आंघोळ करून आलोय. आता आपण जातोय मूळ गंगेवर, वरच्या साईडला. वरती म्हणजे खूप वरती आहे, डोंगरावरती आहे ती. तर आता ओल्या अंगानं जायला लागणार आहे वरती.
बाबा पाठी पण दाखव.
कोण? हा बघ,
ये प्रतीक गुरव मला हे नवीन पडत
हा तेजस गुरव आणि राजू गुरव. तर मित्रांनो, आता आपण गरम पाण्याच्या कुंडावरती आंघोळ करून झालोय आणि आता आपण वरती जातोय गंगेवरती. तर हे बघा, भरपूर पायऱ्या आहेत आता जायपर्यंत.
काय फोडला
फक्त त्या कालांतराने
हां, थोड्या झिजल्यात तरी पण आहेत, भरपूर आहेत.
मित्रांनो, पहिलीच काही तुम्ही आंबे नाही खेळलात? नाही.
हे बघा, कलंबा बिलंबाच्या पण बाग आहेत इकडे.
कमला
कलंबा कुठे दिसली, धरलेली वाटत नाही. तर जाऊया आता वरती. तर मित्रांनो, तो बघा राजापूरचा मोठा नदीवरचा पूल इथून दिसतोय पायऱ्यांवरून.
खूप वरती चढून आलोय.
वरती आले चढून खूप. तर आता वरती जातोय परत.
होय रे, सांग काय जा
ह्या काय पायऱ्या दिसत आहेत बघा, त्यांनाच. तर मित्रांनो, हे बघा, येत्या येता वाटेत इथं हनुमंताचं मंदिर लागलंय.
वाटेन
छोटंसं आहे, घुमटीत आहे मंदिर बाजूला. तर हे बघा, हनुमंताचं मंदिर लागलं इथे. तर मित्रांनो, आता आपण वरती पोचलोय टॉपला, जवळ आलाय गंगेचा द्वार आता. तरी बघा, वरून पण एक वाट आहे, डायरेक्ट गाड्या घेऊन येऊ शकतो वरती.
किती वर्षांनी
पण आम्ही ST आलो म्हणून खाली उतरलो पहिलं गंगेच्या गरम पाण्याजवळ.
त्यावेळी काय
आपण नव्हतो आलेलो मध्ये.
तेच तुमच्या पहिल्यांदाच आला असेल तेव्हा.
हे बघा, इथून वरून रस्ता आहे.
ना
बकासूर,
बकासूर ये बकासूर
चला. तर हे बघा, आता आपण गंगेच्या दाराजवळ येऊन पोचलोय.
इथं ह्यात लागतात तुझ्या.
शांत राहा.
चपला खाली घे, बॉम्ब
हे बघा, आता आपण आलोय गंगेच्या द्वाराजवळ. लय हलता रे कॅमेरा.
5 रुपये हो दिसते का नाही इथं?
गणेश पुजारी उघड करायचं.
चप्पल घेऊन जा खाली. आपण आलेलो आहे गंगेवरती.
चले
हे दुकानं लागले सर्व.
मला
हां
मागच्या वेळी आलेलो ते.
मग ना आणलं मग काय भाडं बिडं काय नाही भाडं.
आणलं आणलं. हे बघा, आलोय आता आपण गंगेवरती. नको, खाली जा, खाली जा.
इथल्या पाणी नेतात घरी.
तर चला आता आपण कुंडावर जाऊया. पहिलं वरपासून सुरू करा. ते बघा गंगेची कुंड आहे ती, तिथे पाहू शकता तुम्ही. गर्दी नाही जास्त. झाला, घे काय कान घ्यावा.
मग एवढं जड किती आहे? हा कोण नाही कोण इकडे
धर कर.
ए सोना इकडे ये बाळा.
धर. धर, धर.
मला पण द्या.
पाण्याचा वास मारताय. तू केलंस?
अरे बाबा,
चला आता दोन कुंडांची आंघोळ झाले, 2 3. आता आपण खाली जाऊया. ते खाली चल, होय खाली चल, इथे चल चल.
कसला
घसरायचा होता इथे मेला.
मी याला घसरायच म्हणजे असा तसा मजबूत पाय पण टाकला.
तर ह्याच्यात आहे, ह्याच्यात आहे,
ते बेडूक होता घे ना सगळं.
त्याच्यात बेडूक आहे, खालच्या ह्याच्यात बेडूक आहे त्या.
ह्याच्यात होता, ह्याच्यात होता.
ह्याच्यात की त्याच्यात? हा
तू काढ, तू काढ.
ए
कोण पावते घेतला?
हां
अरे मला पण
तरी असं पकड, असं पकड फक्त तू.
होतं
हे बघ बेडूक आहे याच्यात.
हा संकेत. अरे त्या तोंडातला पाणी दिलं मला.
काय मी नाही ओळखत त्यांना.
इकडनं चला, इकडनं गेला खाली.
बेडूक काढत होता.
चल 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 चल, पुढच्यात काढ.
पाय तुडव.
अरे तू उतर, उतर खाली.
हा काढता बेडूक.
बेडूक काढता ह्याचा बघा, काढला ना बेडूक.
काढला आला होता.
शेवटी काय नेमका भेटत कशी बघत आहे.
चल
जा पाणी काढ.
तू केलंस काय बघ तू तुझ्या बाजूला. तर आता आपलं कुंडांजवळ झालंय आंघोळ करून. आता आपण मोठ्या ह्याच्यात जातोय, गायमुखाजवळ, गोमुखाजवळ. तर हे बघा खाली तुम्हाला आता गोमुख इथे दिसत असेल, गंगेचं मंदिर आहे. आणि इथे बघा एक मोठं कुंड आहे इथे, आणि त्यामधून कुंडाच्या मधून इथे गायमुखातून खाली इथे पाणी येतं. तर आपण आता जातोय गायमुखाजवळ. तर हे बघा गर्दी येतात भरपूर, त्याच्यामुळे थोडा वेळ लागेल. हे आता गायमुखाजवळ वाट बघतात लोक बाजू होण्याची.
इकडे वेटिंगला त्यांका थंडी वाजली.
हा बघा आता आपण आलोय काशीकुंडात. हे गंगे गायमुखातलं पाणी आहे. आणि ते वरती समोर दिसतंय ते गंगेचं मंदिर आहे. हे बघा आला अर्धा तास झाला तरी उठत नाहीत कसे.
9 वाजले काय?
अरे बापरे.
निघूया ना आता. हा बघा, हा बघा
धक्का इथे काय होते?
हर हर गंगे. बसा बसा, बसून घ्यायचं तर बसा लगेच बाजूला.
हा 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 बघा, हा बघा, नवीन नवीन सांग परत मगा आंघोळ करतायत येडे चाले. आता आपण इथून बघतोय काशीकुंडातून. आता आपण जातोय पलीकडे. तर आपण आता ब्राह्मणांच्या इथे चाललो. ब्राह्मणांनी ए बतू घेऊन ये, बतू, ए बतू घेऊन ये. जड आहे तर कोण नाही, त्याच्यामुळे आता आम्हालाच घ्यायला लागतं हे पाणी. हो तो त्यांच्यावर होत, त्यांच्यावर होत.
मंत्र मंत्र मंत्र.
ए चल इकडे. मी येतोय, चल आता. मम्मी मम्मी सोबत ये पटकन जा.
हा बस बस.
मेले एकच वर.
अरे बस तू बाजू राहा.
हो, एकच आहे, एकच आहे. ये जा.
मोबाईल पकड राजू, मोबाईल पकड.
दे तुझ्याच बस. अरे बस.
घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये.
टाकू काही.
हळू हळू युट्यूबवर घसरून पडला म्हणते.
इथं बघ ना, इथं बघ, आतमध्ये व्हिडिओ कर ना पाणी घेताना.
माझ्या अरे हे गंगेचं मंदिर आहे, फोटो आहे ते.
अरे मला वाटलं मूर्ती वगैरे आहे.
हा आमचा युट्यूबर समाजसेवा करताना.
पृथ्वी फोटो काढणे समाजसेवा झाली बिना कॉस्ट.
तर चला आता आपण दुसऱ्या मंदिरात जाऊया. इथे बाजूलाच आहे. मंदिरात जायच्या अगोदर आधी पाणी भरून घ्यायला गंगेचं बॉटलमध्ये घ्यायच लागतं पहिलं घरी पूजेसाठी.
काय बॉटल आणलास तू याला?
100 ml तरी आहे काय काय माहित.
अरे दुसरी तरी आणायची नागजेलवाली.
नाव नंतर.
तर आपण मगाशी इथून गेलो होतो, पण दक्षिणा टाकली नव्हती इथे, म्हणून परत आलो आहे. इथे पाय पडून झाले. आता आपण जातोय तिथे मंदिर दिसतंय पुढे, तिथे शेवळ आहे त्याचं. दुसऱ्या मंदिरात चाललो आहे आपण.
वर काय इथं पण जायचं
बॅग घेतलंस ना? तर हे बघा, हे आता दुसरं मंदिर आहे. तर ते जाऊया, पाहू शकता. तर आता इथे दत्तांच्या मंदिरात पाया पडून झालं आता आपलं. मारुतीजवळ जातायस ना?
हा कुठला मारुती.
आता आपण आलोय मारुती मंदिरजवळ. तर हे बघा, ही मारुतीची मूर्ती आहे इथे. तर हे बघा, जुन्यातलं वृक्ष आहे एक वडाचं.
हा होय. हा
आणि आता आपण चाललोय महादेवाच्या मंदिरात.
आंघोळ केली
काय चल, महादेवाच्या मंदिरात आता चाललोय आपण.
ही शंकर भगवानचं मंदिर.
होय. तर हे बघा, हे बघा पिंड आहे इथे, तुम्ही पाहू शकता. ठेव ठेव, एक ठेव,
फोटो काढूया.
दिसणार ना फोटो, व्हिडिओच करूया. थांब थांब, एक एक सेकंद. तर आता आपण गंगेवर आंघोळ करून झाले. आता आपण चाललोय खाली महालक्ष्मीजवळ. तर पहिला नाश्ता करून घेऊया. हे बघा, प्रत्येक रक्षाबंधन करताय तेजस.
रक्षाबंधन.
चपतू घे घे घे, एक एक वडापाव घ्यावा.
भारी वाटत रे. मी
तर मित्रांनो, आता आपण गंगेवरून आंघोळ करून आलोय वरच्या साईडून.
तू पण घे.
आता परत आता STसाठी खाली जातोय. तर तिथे महालक्ष्मीचं मंदिर आहे एक, म्हणजे गाव मंदिर. तर आपण तिथे पहिलं दर्शन घेऊया आणि मग घरी जाऊया.
गेली नाही करायचं रे सकाळची एसटी झालं तर
आता आपण आलोय रस्त्यावरती, रस्त्यावरती म्हणजे खाली रस्त्यावर म्हणजे आपण आता मंदिराजवळ आलोय.
बघ जा काय हवा तर वाच. Manchurian centre बघ. हा मंचुरियन सेंटर.
तर आता तुम्ही पाहू शकता पाठीमागे बघा मंदिर आहे महालक्ष्मीचं. बाजूला बाजूला बाजूला.
मित्रांनो आता आपण
अरे तुम्हाला एवढ्या वर्षात मी इथं बघितलेलाच नाही.
काय काय मग,
या मठ जाऊया का रे वाळिया.
अरे मेरा शॉर्टकट आहे.
ये चल, हे बघ, हे बघ, ऐकतेस ना चल.
अरे हां हा इथनं इथनं जायचं.
अरे मला एवढ्या वर्षात बघितलेलाच नाही.
तर मला पण नाही माहिती सर.
लपडा केलं असतं.
तर आता आपण चाललोय श्री स्वामी समर्थांच्या मठात.
अरे मी आयुष्यात कधी बघितलेलं नाही, दिसला पण नाही मला.
वाट पण काही समजत नाही कुठं आहे ती.
अरे हाय, काढूया चल. Hello guys, welcome to my channel.
तर चला.
Enjoy me guys.
तर मित्रांनो आता आपण चाललोय श्री स्वामी समर्थांच्या मठात. वाट पण कुठं समजत नाही आहे. हां भेटली भेटली. तर
आज ते सांग प्रकट.
आजच प्रगट दिन आहे स्वामी समर्थांचा आणि योगायोगाने आम्ही इथे आलो होतो. तर आता जाऊन येऊया त्यांच्या मठात.
आता ढंगावर होते.
हळूहळू यावा, नाहीतर <laughs> यूट्यूबवर पसारतील सगळं.
नारळ मी याला बायंगा फिरवलं. नारळ लावा.
अरे वाट नाही नाही, हाय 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 वाट भेटले आहे, अडचणीत आलो ती.
अरे काही येत नाही.
तर गाणी ऐकायला येत असेल तुम्हाला.
कॉपीराईट लागेल.
हां कॉपीराईट लागेल नाही तर. अरे कुठून जायचं आहे? हे बघा कुठना कुठना घेऊन आलेत बघा ही लोक. एकाच पण माहिती नाही कुठना जायचं ते.
एक भाई साहब काय
हा जा जा तू, यूट्यूबवर घसरल.
ढेंगा ना
हा
राम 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 राम.
अरे बघा पाटणा वाट आहे हे. बघा इथून वाट होते आणि कुठून कुठून पण अडचणींना घेऊन गेलं.
तर मित्रांनो, आपण या मठात आता पोचलो आहे. आम्ही पण इथे पहिल्यांदाच आलो आहे. तर तो समोर दिसतोय तो मठ आहे. आता आपण जाऊया मठाच्या आतमध्ये. तर माणसं जमलेली आहेत भरपूर. आज स्वामी समर्थांचा प्रगट दिन आहे, त्याच्यामुळे उत्सव आहे इथे. तर मित्रांनो, आजच्या दिवशी श्री स्वामी समर्थ वारुळातून प्रगट झाले. तर तुम्हाला इथे पूजन केलं दिसतंय वारुळाचं.
स्वामी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 स्वामी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ.
स्वामी समर्था माझे आई, मजला ठाव द्यावा पाये.
श्री स्वामी समर्था माझे आई, मजला ठाव द्यावा.
मित्रांनो, आता आपण घरी निघतोय. महाप्रसाद आपण खाल्लेला, आता उशीर झाला खूप. ST पण लागली लागली असेलच. तर आता आम्ही STने घरी निघतोय परत. तर चला घरी जाऊया.
दाखव ये.
आली आली लालपरी आली.
हात दाखवत घे.
तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.